नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे जयश्रीताईंची काल आलेली कमेंट आणि ती कमेंट वाचून मला असं वाटलं की म्हटलं नाही, आज काहीही होऊन जाऊ दे, आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे म्हटलं गड्या. आजचा वार आहे शनिवार आणि आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त सकाळी उठल्यानंतर माझी छान अशी देवपूजा झाली आणि आज सुट्टी होती सेकंड सॅटर्डे असल्यामुळे आणि नवीन वर्षाचा हा पहिला व्हिडिओ आहे तुमच्यासोबत. <laughs> म्हणजे 2026चा पहिलाच व्हिडिओ आज, लाँग व्हिडिओ. तसे शॉर्ट व्हिडिओ तर चालूच आहेत आपल्या चॅनलवर, पण लाँग व्हिडिओ हा पहिला आहे आता. आणि जयश्रीताईंची कमेंट होती की तुमचे जे जुने लाँग व्हिडिओ असायचे ना म्हणे, ते खूप आवडायचे म्हणे मला आणि त्याच्यातून आम्हाला खूप म्हणजे कधी कधी कामाचा कंटाळा आला तर तुमचे व्हिडिओ पाहायची म्हणे आधी आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या कामांना लागायची, अशी त्यांची कमेंट होती. तर आज आहे ना स्पेशली फक्त आपला जो रुटीन व्हिडिओ असतो ना, रुटीन व्लॉग, तर तसाच व्हिडिओ आहे. तर सांगायचं एवढंच की जे काही रुटीन आहे, जे जुन्या व्हिडिओमध्ये असायचं ते तसंच चालू आहे. जसं की फिरायला जाणं, रोजची जे काही क्लिनिंग असते ते, परत मग रोजचं आपलं स्वयंपाक पाणी जे माझे रुटीन असायचं ते तसंच रुटीन चालू आहे. फक्त त्या रुटीनमध्ये एक गोष्ट ॲड झालेली आहे, ती म्हणजे साड्या आणि पार्लरचं तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ना साड्यांचं हे सुरू झाल्यामुळे ना थोडंसं जास्तीचा लोड येऊन गेला माझ्यावर आणि त्याच्यामुळेच मग मी व्हिडिओ स्किप करून टाकले. खरं पाहायला गेलं तर मला पण तुमची सगळ्यांची खूप जास्त आठवण येते. जरी मी तुम्हाला पाहिलेलं नसलं, पण तुमच्या ज्या कमेंट्स येतात आणि जेव्हा तुमचं म्हणजे व्हिडिओ पाहिल्यानंतर जो तुमचा रिप्लाय असतो, आजची रेसिपी कशी झाली किंवा काय, तर त्या सगळ्या गोष्टी मी पण मिस करते खरं पाहायला गेलं तर. आज शनिवार असल्यामुळे सगळं पूर्ण घराची क्लिनिंग करून घेतली आणि जाळं वगैरे सगळं काढून घेतलं, दरवाजे खिडके, म्हणजे सगळ्याच नाही, ज्या दरवाजा खिडक्या थोड्याशा जास्तीच्या खराब झालेल्या होत्या तेवढ्या छानपैकी ओल्या कापडने पुसून घेतल्या. आणि महिन्यातून एखादा शनिवार किंवा मग जेव्हा काढायचं तेव्हा आपण शनिवारी जर काढलं तर चांगलं असतं म्हणे जाळं वगैरे घरातलं, असं मी पण ऐकलेलं आहे. नेहमी तर काही फॉलो होत नाही माझ्याकडून, पण जेव्हा करते तेव्हा शनिवार असला तर मग मी ते जाळं वगैरे असं काढण्याचा प्रयत्न करत असते. बरं, अजून एक गोष्ट, तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान शॉपिंग केली आहे माझ्याकडून आणि सगळ्यांना तुम्हाला आवडली ती. आता ज्या ताईंनी शॉपिंग केली त्या ताई जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी Thank you so much. आणि असेच शॉपिंग करत राहा आणि तुमचा रिव्ह्यू पण देत राहा मला. काल परवा एका ताईंची अशी पण कमेंट होती की त्यांनी पितळीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याला कलई पण केलेली आहे, तर ते कलई केलेलं नवीन पितळीचं भांडं कसं वापरायचं म्हणे. तर ते काय करायचं, आधी गरम पाणी उकळून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आहे ना आपलं कुठलं पण आपलं लिक्विड असतं ना किंवा मग वॉशिंग पावडर असते, त्याच्यामध्ये बेसन पीठ नाही तर बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ टाकायचं, त्याच्याने ते घासून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ते भांडं वापरायला तयार होऊन जातं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे मला. बघू मला किती रिप्लाय येतात आणि कोण कोण माझे पाहणाऱ्या ज्या ताई आहेत त्या कोण कोण ॲक्टिव्ह आहेत आणि कोणाकोणाला असं वाटतं की आपण ही सिरीज चालू ठेवली पाहिजे किंवा मग म्हणजे मला पाहायला गेलं तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स जेव्हा येतात तेव्हाच मला कळतं की तुम्ही किती रिस्पॉन्स करता आपल्या व्हिडिओला किंवा काय असं म्हणून. तर त्यासाठी फक्त एक छोटासा माझा जो हा प्रयत्न आहे ना तेच, बाकी काही नाही. तर नवीन वर्षाचं जे काही आहे, कोणी कोणी काय काय संकल्प केलेले आहेत ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. खरं तर नवीन वर्ष सुरू होऊन बरेच दिवस झाले, पण शेवटी आता जानेवारी महिना आहे, पहिलाच महिना आहे, तर मग नवीन नवीन नवीनच म्हटलं जाईल ना. तर त्यासाठी विचारते की तुम्ही काय काय संकल्प केलेले आहेत आणि ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्की मला जे संकल्प तुमचे आवडतील तर त्याच्यावर माझं पण मत सांगेल आणि जर मला स्वतःला ते माझ्यामध्ये जर बदल करता आले तर ते मी पण करेल. आणि अजून एक गोष्ट, तुम्हाला अजून माझ्याकडून की नवीन वर्षानिमित्त असे कुठले व्हिडिओ पाहायला जास्त आवडतील किंवा कुठल्या गोष्टी पाहण्यासाठी जास्त आवडतील ते पण मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. आणि मला तर असं वाटतं की मी हाच संकल्प केला पाहिजे <laughs> नवीन वर्षाचा की नियमित व्हिडिओ टाकेल <laughs> आणि तो संकल्प माझ्याकडून पूर्ण व्हायला पाहिजे अशी मी अपेक्षा करते. कारण आहे ना तुम्हाला माहिती आहे की केवढी मोठी दांडी होऊन जाते व्हिडिओमध्ये, काही काही वेळेला असं होऊन जातं. पण मी पण काय करू म्हणा, ते शूट करायला, हे एडिट करायला त्याला भरपूरसा वेळ जातो आणि त्याच्यामुळे मग असं मध्ये मध्ये दांडी मारली जाते. आता शेवटी आपला एक म्हणतो ना आपण काही गोष्टींचा आपल्याला कधी कधी कामाचा असेल किंवा काय, आता कामं केल्याशिवाय तर होत नाही, रोजचं रुटीन तर ते चालू असतं, पण काही गोष्टींचा असतो ना आपल्याला कधी कधी कंटाळा येतो, काय बाई पटापट आवरून घेते, नको ते शूटिंग जाऊ दे आता असं म्हणून. त्याच्यामुळे काय होऊन जातं, ते शूट केलं जात नाही आणि शूट केलं नाही तर मग ते एडिट पण केलं जात नाही, अपलोड पण होत नाही. आणि विशेष म्हणजे वेळेअभावी असं होतं, कारण जेव्हा आपल्याला दिवसभरामध्ये फक्त तेवढंच काम करायचं असतं ना, की समजा फक्त स्वयंपाक पाणी धुणं भांडी करायचं आहे बुवा, तर मग माणूस ते करून बी घेतं की नको बाई मी हे करून घेते, नंतर मग मी फ्रीच आहे असं म्हणून. पण जर मला हेच पटापट आवरून पार्लरचे पण कामं आहेत, परत साड्यांचं पण आहे, तर मग कुठंतरी एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष होऊन जातं आणि तसंच झालेलं आहे माझं.
पण ठीक आहे, करू आपण त्याच्यामध्ये पण काहीतरी. नवीन वर्ष सुरू झालं आहे, मला पण थोडं काहीतरी बदल करावे लागतील आणि ते करेल मी. आणि तुम्ही पण काय काय संकल्प केले मला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज आहे ना खूप दिवसानंतर जे मी तुमच्यासोबत बडबड केली ना, तुम्हाला बडबड वाटली असेल, पण मला असं वाटतं की मी मनसोक्त गप्पा मारल्या बुवा तुमच्यासोबत. आणि खूप दिवसानंतर या गप्पा झाल्या ना, त्याच्यामुळे भारी वाटतं बरं का मला. मस्त वाटून राहिलं की बापरे, माझ्या मैत्रिणींशी, जुन्या मैत्रिणींशी आणि माझं फक्त ऐकून घेणाऱ्या मैत्रिणींशी मी आज बोलली हो असं म्हणून. कारण की काय आहे, जेव्हा मी तुमच्यासोबत बोलते तेव्हा तिकडून समोरून बोलणारं कोणीच नसतं, फक्त मी एकटी बोलत असते आणि तुम्ही सगळे ऐकत असता. तर एवढ्या सगळ्या ऐकून घेणाऱ्या मैत्रिणींसोबत आज खूप दिवसानंतर माझं बोलणं झालं ना, म्हणून मला खूप भारी वाटतंय. झालं आता माझं एकदाचं क्लिनिंग सगळं आणि घर कसं एकदम चकाचक आता चमकून राहिलं.
तर आता चालली माझी स्वयंपाकाची तयारी. क्लिनिंग माझं सगळं झालं आहे आणि सकाळी नाश्ता वगैरे झाला आहे, त्याच्यामुळे थोडासा पसारा आहे किचन ओट्यावर. आणि आता जेवणामध्ये आहे मस्त पोकळ्याची भाजी आणि पोळी, सोबत कांदा, लोणचं, पापड, ठेचा, चटणी, असा आपला मस्तपैकी गावरान बेत असणार आहे.
हे पहा, मी पण आहे ना पितळीच्याच कढईमध्ये भाजी टाकलेली आहे. आहेत माझ्याकडे पण पितळीचेच भांडे. कलई केली बाकीच्यांना, बाकीच्यांना काही केलेली गेली नाही आहे. आणि तर तुम्हाला सांगितलं ना तसं तुम्ही वापरा. मग काय करायचं, आधी गरम पाणी करून ते पाणी फेकून द्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकायचं, थोडंसं बाजरीचं नाही तर बेसनचं पीठ टाकून छानपैकी घासून घ्यायचं आणि मग ते भांडं आपण वापरू शकतो. तर असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ आणि मला खरंच आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की शेअर करा. शेअर करत जा गड्या, तुम्ही खूप साऱ्या कमेंट्स करत जा, म्हणजे मला असं वाटलं पाहिजे की नाही बाई, एक पण दिवस मी व्हिडिओ चुकवला नाही पाहिजे आज, <laughs> म्हणजे टाकलाच पाहिजे बा व्हिडिओ तुमच्यासोबत, असं मला कायम वाटलं पाहिजे. अशा कमेंट्स तुम्ही करत राहा, म्हणजे मग मला आहे ना उत्साह येतो आणि एनर्जी येते मला, म्हणजे मग मी बरोबर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. नाहीतर मग ते ठीक आहे, समजून घ्या तुम्ही आता. चला मग भेटूया आपण, बाय.